आपण पाहत आहात जनक्रांती वार्ता, जनतेच्या क्रांतीसाठी बुलंद आवाज, जनक्रांती वार्ता.
जनक्रांती वार्ता न्यूज चॅनलतर्फे आपले सहर्ष स्वागत आहे. दहिवड, तालुका देवळा येथे गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी नंदुरबार आगार व धुळे विभागाचे एस टी चालक आतिक शेख यांचा ग्रामविकास समिती अध्यक्ष श्री संजय देवरे दैवडकर, शेतकरी नेता, महाराष्ट्र नवनिर नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष श्री दत्ताभाऊ पवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना श्री प्रवीण निकम, उपतालुका अध्यक्ष ना मनसे आकाश नाना थोरात, उपतालुका अध्यक्ष मनसे श्री आबा शेवाळकर, भावना मुखविलास देवळा यांच्या हस्ते एस टी बस चालक आतिक शेख यांना शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सदरील बस चालक आतिक शेख यांनी काही दिवसापूर्वी भावडवारी घाटात एस टी बसचे ब्रेक निकामी झाले होते. एस टी बसमध्ये सुमारे बेचाळीस प्रवासी प्रवास करीत होते. अ, स्वतः अ, समयसूचकता रा- राखून सदरील बस सुरक्षित रीतीने चालकाने राष्ट्रीय कर्तव्य निभावत देवळा बसस्थानक येथे आणली. मोठा अनर्थ टळला असून त्या अनुषंगाने सदरील बस चालकाचा सत्कार करून गौरविण्यात आले. जनक्रांती वार्ता चॅनलच्या अशाच बातम्या पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब व शेअर करा और शेअर करण्यास और सबस्क्राईब करण्यास और लाईक करण्यास विसरू नका.